हाय सगळ्यांना. तर बघा आता थोडासा ब्लॉग घ्यावा म्हणलं. तर आता आम्ही चाललोय गावाकडं. बघा तुम्ही म्हणता आता दोन दिवस झालं गावाकडचं इथं कधी आला, तर आम्ही आलोय रात्री इथं बघा साडेसात आठ वाजल्या होत्या इथं बारामतीमध्ये यायला. तर तुम्हाला तर माहितीच आहे, दोन दिवस झालं आम्ही देवदेव करत होतो, म्हणजे देवाला जात होतो. काल गेलो होतो शेगोडला, करमाळ्याला आणि रा राशीनला बघा. तर शेवटी राशीन केलं आणि इथं आलो. पाच साडेपाच सहा वाजता तिथंच होतो आम्ही राशीनमध्ये. ताई भाऊजी आम्ही सगळेजण बघा. दुर्गा तसं टोकरून नाही टाकायचं. हां. आणि पहिला दिवस तर तुळजापूरमध्येच गेला. तर आल्यानंतर इथं काय मी ब्लॉग घेतला नाही, पण गावाकडला एक ब्लॉग होता तो मी टाकला इथं आल्यानंतर रात्री बघा. तर आत्या हे पाणी हे भरत होत्या त्या, मी म्हणलं थोडंसं ब्लॉग घेऊन टाकावं सगळे आहे तोपर्यंत, तर म्हणून मी घेतला होता. तर आत्या बघा घागरीत पाणी भरत होत्या स्वयंपाकाला. काय ते टाकलं इथं आल्यानंतर. तर रात्रीच आलो इथं. तर सकाळपासून घाई चालली उरकायची, कपडे भांडे धुणं सगळं बघा, स्वयंपाक घरदारं पुसायची, राडा नीट ठेवायचा, कारण की आता जायचंय. आता दोन वाजल्या, दुपारची वेळ झाली. आता सगळं आवरलंय, फक्त साडी घालायची राहिली. लेकरांना पण आवरलंय. हे दुर्गा केस आहे केस आहे, थांब खालीच टाकते सगळं. अगं पोरांचं पण आवरलंय बघा सगळं, दुर्गाचं राधाचं ओमचं. राधा आवरते इकडं, गंध लावतीय. तर तिकडं जायचंय म्हणलं. आता आम्ही बघा सामान पण घेतलं इथनं. कोणाचा फोन आला? सामान बघा आता काय काय घेतलंय, कारण की तुम्ही म्हणता ना आता सामान घेतलं इथनं, तिथं नाही का सामान, तिथं आहे पण थोडं थोडंच आहे बघा. कुठं दोन चार ताटल्या प्लेटी असं चार चारच भांडे तिथं सगळे इकडं तिकडं आणल्यात, त्याच्यामुळं तिथं भांडे नाहीत. आणि देवदेव म्हणलं की जागरण गोंधळ म्हणलं की भांडे जास्त लागणार, आणि वाशाची भाजी हे म्हणलं की भांडे लागणारच बघा. तर मी भांडे पण घेतल्यात सगळे घेतलंच बघा, भरून घेतलं सगळे एका पिशवीमध्ये घालायचे राहिल्यात. पूजाचा फोन आला तर ताई आवरून ठेवा सगळं, सगळं जे पाहिजे ते घ्या म्हणून. म्हणलं चालतंय म्हणलं, आवरलंय सगळं, फक्त राहायला दुर्गानं कपडे घालायचे. मला तर वाटतं राहून द्यावा हेच, कारण की मळवतात लगेच सारखं जाण, आणि तिला फ्रॉक घातलं की रडते ते. टी शर्ट छान दिसतोय तिथं राहून द्यावा म्हणलं. आता मी भांडे काढून ठेवल्यात बाजूला, जेवढे पाहिजे तेवढे. आता भाकरी जास्त करायच्या म्हणलं की तवा लागणार, ओलताना लागणार, आणखी पोळपाट पण लागणार. पुरणपोळीचा स्वयंपाक उद्या सकाळना करायचा, दिवस उगवला तर पुरणपोळीचा स्वयंपाक झाला पाहिजे, म्हणून भांडे जास्त लागणार वशाट्याच्या भाजीला, भाकरीला, पुरणपोळी करण्यासाठी. म्हणून मी पण भांडे घेतल्यात बघा इथं, आणि पूजाने पण तिकडनं घेतल्यात.
आता घरच्या घरीच स्वयंपाक बनवायचा आहे. भाकरी करायच्या चुली मांडून गावाकडं, खेडेगावाकडं चुलीवरतीच भाकरी करतात आणि सगळ्यांनी मिळून चौकंड केली ना लगेच भाकरी होत्यात. किती का असाना दोनशे माणसांचं जेवण आहे बघा. मग भाकरी बघा आता किती लागतं ना. तर इथं लय धाप भरते माझी, त्याच्यामुळं शब्द गुत्त्यात बघा. तर सगळी तयारी करून झाली आणि कपडे पण भरल्यात लेकरांची. सकाळी लेकरांचे कपडे लय मोठे होते ते पण धुवून टाकले, वाळल्यात. उठल्या उठल्या पहिले कपडे धुतले आणि मग बाकीची कामं केली. राधूला शाळेत लावली होती, पण विषय असा झाला की बस येईना म्हणून बसवाल्या काकांना फोन केला वाट बघून बघून. मग आम्हाला माहीतच नव्हता आज सुट्टी म्हणून, आज एकादस आहे ना कसली तरी, त्याच्यामुळं आज सुट्टी बघा. मग बसायला काकाने सांगितलं, ह्यांनी मला सांगितलंच नव्हतं. लवकर उठले बघा, लय कंटाळा आलता, लय हातपाय ते दुखत होतं. दोन दिवस झाला देवाला गेल्यानंतर उभाच होतो दिवसभर. वाट बघून बघून काकांना फोन लावला, मग त्यांनी सांगितलं नाही येणार म्हणून, कारण राधू बघा शनिवारी शाळेमध्ये गेले नव्हते आणि सोमवारी पण नाही आहे ना दुर्गा, त्याच्यामुळे आम्हाला काय कळलं नाही. आणि मॅसेज असलं तर ह्यांच्या ज्या मोबाईलवरती असतात, त्याच्यामुळे मला माहीत नव्हतं. तरी तर आम्ही सगळं सामान घेतलं. सकाळी सगळं आवरलं, मग शेवटी घरी बसली. तर पाट्या घेतल्यात बघा स्टीलच्या, दोन तीन पाट्या घेतल्यात. दुर्गा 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 भांडे नको ग आदळू. तर तर पळी पण घेतली भाजीची, उलताना घेतलंय, तांबे घेतल्यात पाच सात तांबे घेतले, तर तीन पाट्या, तवा आणि भाकरी करायचं ताट. कोणाकोणाकडं म्हणतात पाळं बघा, पीठ मळायचं पाळं, भाकरीचं पाळं, आणि कोणाकोणाकडं भाकरीचं ताट पण म्हणतात. तवा हे सगळं. आणि ताटल्या पण घेतल्या त्या अशा मोठ्या मोठ्या, कशाला पण लागतात. बघा आणखीन काय घ्यायचंय का, मी आत्यांना फोन करते आणि विचारते. हाय दुर्गा, भांड्या आदळू नको की ग, जा पिशव्यानं आपण हे सामान सगळं भरू. आणि पोळपट राहिलाय म्हणजे मी धुवून ठेवलाय बघा, तिथं नळावरती वाळाय ठेवलाय. ए गप ना, हाणू का हाणू का तुला, असे हाणू का, का ते भांडे का दे इकडं चल. पोळपट बेलना घ्यायचंय. राधू झालं का आवरून?
हम्म, झालं.
झालं बघू, मस्त छान छान.
हे लावलं मम्मी मी.
हा व्यसली मी लाव, ले नको लाव, संध्याकाळ लावायचं असतं.
हे
दुर्गाने कशी बोरं नाश केलात.
आणि इथलं पण सगळं आवरून झालं, गॅस पण पुसून काढला, किचन वाटा सगळा नीटनाटका केला. आणि ह्यांनी बघा आता मगाशी खायला आणलं लेकरांसाठी डाळिंब आणि बोर आणले होते, ते पण लेकरांना खायला एक खाल्लं. दुर्गा काय ऐका ना, दुर्गा आदळते भांडे. दुर्गा मग गप की ग बाळा, तुला गोडीत कळतच नाही का ग? हे पिल्ल्या. ओमला बघा शाळेत नाना गेलं ह्यांनी, त्याला आणलं शाळेत ना आणि डाळिंब बोर आणले खायला. ले अगं काकी खेळ लावला काय भांड्यांचा? काय का आदळती वाजवते भांडे? हा कशामुळं? काय दे गप, मला दम देते आणखी. काय खरं नाही, माझं चुकलं, पिशवीत भरायला पाहिजे होते लगेच. म्हणलं व्हिडिओ घ्यावा आधी. तर चला आता आता आम्ही निघालोय पोपळजला. आता अर्ध्या पंधरा वीस मिनिटात निघू बघा. भाऊजी येते ना आता तिकडनं, भाऊजी सगळं सामान गाडीमध्ये टाकत होतं. आणि रगा पण घ्यायच्या तिकडं लय थंडी वाजते या, लय म्हणजे लय नदीच्या कडेला कशी थंडी वाजते तशी थंडी पोपळजला वाजते बघा.
कसं काय तुटलं?
काय माहिती.
अगोदरचे.
आणि उद्या आमचं जागरण गोंधळ, कोणी जवळ असलं तर नक्कीच या बरं का. जर व्हिडिओ बघत असताना तिथं पोपळज गावाकडं म्हणा, नाहीतर कुंभेज फाटाकड करमाळ्याकडं असं गाव असत्यान, तर त्यांनी पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण सांगतो काय. आणि उद्या दिवसभर उपवास धरायचा संध्याकाळपर्यंत बघा. तर उद्या सगळ्यांनी उपवास धरायचा. ह्यांना म्हणलं तुम्ही पण धरायचा, म्हणत्यात बघू उद्याच्या उद्या. म्हणलं एक दिवस भाकर नाही खाल्ली मग काय बिघडत आहे म्हणलं, शाबू खावा म्हणलं, तुम्हाला काय काम बिम करायचं नाही म्हणलं, वरचे वरचेच कामं करायचे. तर बघू म्हणतात पुढचे पुढं कसं करावं, देवाचा उपवास धरतात का नाही काय माहीत. आणि त्याचा काहीतरी नियम पण असतो बघा, म्हणतात त्या पाच पळ्या बघा तेल जवळच तर जेवण करायचं नाही, फक्त शाबू खायचा. म्हणजे पाच पळ्या म्हणजे केटलीमधल्या आपल्या नसतात का आकडं तेलाचं पळ्या, त्या त्याला म्हणतात पळ्या, ते तेल जवळच तर जेवण करायचं नाही. म्हणजे दुसरा दिवसच उजडतो बघा, दिवसभर उपवास धरायचा आणि संध्याकाळनं पण. भाऊ म्हणलं दुसरा दिवस उजडतो, दुसऱ्या दिवशी जेवण करायचं, रातभर जागायचं. आणि जे पूजाला बसणार त्यांनी पण उपवास धरायचा आणि बाकीच्यांनी बाकीच्यांनी पण बघा <laughs> दिवसभर काम करायचं, संध्याकाळी जागायचं. आणि मी मी ना ह्याच्या आधी कधी जागरण म्हणलं कसं असं ते पण बघितलं नाही, मला माहिती पण नाही बघा. पहिल्यांदाच बघायला पण भेटतंय आणि घरातला पण कार्यक्रम होतोय. ह्या दुर्गाला मी आता लय खवळली व्हिडिओ स्टॉप करून रडायला लागली होती, भांडेच आदळती या, खवळलं की रडते, गोडीत सांगितलं तर ऐकत नाही का ग. व्हिडिओ स्टॉप केला, त्याला म्हणलं का ग भांडे वाजवते, लागले रडायला. एक असं नुसतं गाण्याला असं केलं, लागली रडायला लगेच. होय ग असं हा ना, का काय होतंय काय होतंय माझं ते भांडे कसं रडा येत आहे लगेच? मग गोडीत कळत नाही का तुला? नेमतळापणा. बरं नाही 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 माझ्या दा दा नाही माझ्या बाबूला घ्या. आहे का नाटकं? कशी नाटकं करते या? ह्याला म्हणतात बारकी लेकरं पोरं लेकरं लेकरंच येतं तोंडात. ह्याच्या आधी पण एक कमेंट आली होती, ईडीबाई सारखी लेकरं पोरं पोरंच करते लेकरं. सवय लागली आम्हाला म्हणायची. आणि इथं सगळे शेजारी पण लेकरच म्हणतात आणि आम्ही पहिल्यापासून पण लेकरच म्हणतो, म्हणून तेच तोंडात येतं सारखं बघा. तरी मी लय प्रयत्न करते पोरं पोरं म्हणायचे, ते पोरं म्हणूच वाटत नाही, कसं तरीच वाटतं. पण हाय तुमची इच्छा तर म्हणून ते शब्द बदलायचा प्रयत्न करते, पण शेवटी तोंडात येतच आहे ते. जाऊ द्या, कोणाला काय का म्हणायचं ते म्हणू द्या. हां, पाणी आणा, पाणी आणा, जावा.
कशी दिस हा
सामान भरा सगळं, चला चला पिशवी सामान भरा, चला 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 <laughs> चला.
चला तर बाय बाय. बाय बाय.
तयारी करायची पुढं जाऊन आजपासूनच बघा, म्हणून आम्ही आजच चाललोय. आज मंगळवार आहे. सकाळी कसं काही झालं शाळेचं? <laughs> हां पचका.
हम्म, बस का. माझं पोट दुखत होतं उलट्यासारखं.
तरी पण मी हिला उठवली होती, म्हणलं दोन दिवस झालं शाळा बुडली, जा म्हणलं आजच्या दिवस.
मग पचका झाला की.
उरकलं हे केलं, सुट्टी होती शाळेला, राहिला का?
राहिला आता माझं पोट दुखायचं.
बाय बाय कर.
Bye bye.
काय नाही, मला लय चांगला व्हिडिओ घ्यायचा होता सरळ, पण काय स्टॉप करत करत घेतलाय. हा घाल डोळ्यात बोट.
<laughs>
सगळं विसरले मला काय बोलायचं होतं ते, दुसरंच बडबड करत बसले हिच्या हिच्यामुळं बघा.
ही हिच्यामुळे.
हा हिच्यामुळं कशी नाही नाही करते, दुसरंच बोलत बसले.
<laughs>
स्टॉप स्टॉप करत घेतला व्हिडिओ, हे कालवा करत होते म्हणून स्टॉप केलं की विसरून जातं बोलायचं. चला निघतो आता आम्ही पोपळंजला, तोपर्यंत बाय.